मित्र हो, नमस्कार. बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी आपणा भुईरिंगणी, काटेरिंगणी, हिंदीत तिला भट भटकटारी म्हणतात. आपणास मी या वनौषधीबद्दल माहिती देत आहोत. ही बघा, ही आहे ती भटकटारी किंवा काटेरिंगणीची फांदी. हिचे प्रकार दोन आहेत, एक पांढरी आणि एक निळी. ही निळी हे महाराष्ट्रात कुठेही सापडते, पांढरीस लक्ष्मणासुद्धा म्हणू शकता. आता याचे उपयोग पाहिल्यास याच्या पानापासून टॉन्सिल्स बरे होतात आणि डोक्याला जर डोक्यातील केसांना कोणत्याही भागावर जर चाई पडल्यास याच्या पानाच्या रसानं बरी होते. त्याचप्रमाणे याच्या फळाचा उपयोग केल्यास कुत्र्यावर चावल्यास त्याची जखम बरी होते. तसेच याच्या मुळ्याचा काळा करून घेतल्यास खोकला बरा होतो आणि याच्या पूर्ण पंचांगाचा काळा बनवून जर तेल सिद्ध केल्यास लखवा बरा होतो. अशा या बहुमूल्य वनौषधीची माहिती आपणास कशी वाटली? योग्य वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.